माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजची जी रेसिपी मी दाखवणार आहे ती म्हणजे मटकीची उसळ आणि सॉफ्ट चपाती कशी बनवायची, एकदम नरम आणि घडीची फुललेली चपाती. जे बॅचलर्स लोक म्हणजे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात पहिला परातीत मी इथे पीठ घेतलेलं आहे, सात ते आठ चपातीसाठी घेते आणि त्यात मीठ पण घालून घेतलेले आहे. थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेत आहे. मिक्स करून चांगलं मळायचं आहे. पाणी एकदम ओतायचं नाही आहे याच्यामध्ये, थोडं थोडं असं करत मळून घ्यायचं आहे. कणिक ही मी जास्त घट्ट मळणार नाही आहे, सॉफ्ट होईल अशी कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त घट्ट कणिक मळली तर चपाती ही आपली कडक बनते, नरम सॉफ्ट अशी बनत नाही. त्याच्यासाठी मी एकदम चांगलं मर्दून मळून घेणार आहे. हा छानपैकी असं चपातीचं कणिक मळलेलाचा गोळा तयार झालेला आहे. त्याच्यावरती तेल घालायचं, थोडा वेळ मळून असं साईडला मी ठेव ठेवून देणार आहे. तेल घातल्यामुळे चपाती परातीतलं पण कणिक व्यवस्थित एकत्र येतं, चपातीला कणिक चिटकून राहत नाही. आता इथे मी पॅनमध्ये मटकी जी मोड आलेली आहे ती सर्वप्रथम मी भाजून घेते. ही धुवून ठेवलेली गाळत मी. आता ही मार्केटमधली तयार मोड आलेली मटकीच मी घेतलेली आहे. तुम्ही घरातसुद्धा मटकी आणून ती भिजत घालू शकता आदल्या दिवशी आणि रात्री त्याला फडक्यामध्ये गुंडाळून ठेवायचं असतं मोड येण्यासाठी. आता इथं चांगली परतून घेतलेली आहे मटकी, भाजून तयार आहे आणि डिशमध्ये काढून मी ठेवते थोडी थंड व्हायला. तोपर्यंत आता मी हा कांदा एक चिरून घेते. तीन ते चार लोकांच्यासाठी मटकी अर्धा पावशेर बास होते. टॅमॅटोसुद्धा याच्यामध्ये घातल्यामुळे चांगली टेस्ट येते. आणि टॅमॅटोचे पहिला मी बी काढून घेतलेले आहे, मगच चिरलेला आहे टॅमॅटो. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये मोहरी, खडे मसाले हे घातलेले आहेत.
कांदा परतून घेते चांगला ब्राऊन होईपर्यंत. ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये टॅमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे, तो सुद्धा चांगला शिजू द्यायचा आहे. कांदा आणि टॅमॅटो घातल्यामुळे मटकीची उसळीला चांगली टेस्ट पण येते. त्याच्यासोबत मी आता चिंचसुद्धा ॲड केलेली आहे, गरम मसाला आणि लाल तिखट, जे घरगुती मिसळलेली चटणी आहे तीच मी इथं घातलेली आहे. तुमची मिरची पावडर जरी वापरणार असाल तरी तुम्ही ती घालू शकता याच्यामध्ये. हे सर्व आता मिक्स करून घेते आता मी. मटकीची उसळ ही पौष्टिक भाजी आहे. घरात कोणती भाजी नसेल तर तुम्ही झटपट बनवू शकता. ह्याच्यात पाणी थोडं घातलंय आणि शिजत आता मी झाकून ठेवते साईडला. तोपर्यंत इकडे मी चपात्या लाटायला घेते. छानपैकी कणिक भिजलेली आहे. एक वीस मिनिटात कणिक चांगली भिजते आणि आता हा छानपैकी गोळा तयार करून घेते. आता चांगली कणिक भिजलेली आहे त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आपल्याला चपातीचा गोळा करायला. लाटून त्याच्यावर थोडीशी मोठीच मी पात बनवते लाटून, त्याच्यामुळे काय होतं चांगली घडी पडते चपातीला. त्याच्यासाठी मोठं पात लाटली पाहिजे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे तेल तुम्ही लावायचं आहे आणि घडी घालून घ्यायची आहे चपाती. छानपैकी आता असे लाटून घ्यायची आहे मोठी पात. लाटणं फिरवताना पण एकदम सॉफ्टली तुम्ही लाटणं फिरवा, एकदम दाबून चपाती करायची नाही, नाहीतर एका बाजूला जाड एका बाजूला पातळ अशी होऊन होते चपाती. काठ वगैरे व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत, एकसारखी करून घ्यायचे आहेत. आता तवा तापलेला आहे, त्याच्यामध्ये तेल लावून मी आता चपाती तव्यामध्ये घातलेली आहे. आता दुसरी चपातीसुद्धा मी लाटून घेते.
काठ व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत, काठ जाड ठेवायचे नाहीत. आता ही चपातीला तेल लावूयात. बबल्स आलेले आहेत चांगले चपातीला. थोडं थोडं असं तेल पुसून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम मस्त अशी फुगलेली आहे. घडीची चपाती ही नेहमीच मस्त अशी टमटमीत फुगते आणि फुगल्यामुळे नरम आणि सॉफ्ट बनते. ह्याच्यामुळे पातळ आणि चप चपटी जर झाली चपाती तर ती खाताना नरम पण राहत नाही आणि त्याला टेस्ट पण येत नाही, कडक बनते चपाती. पाहू शकता एकदम छानपैकी मी घडी घालून त्याचे काठ पण व्यवस्थित भाजून घ्यायचेत असे, जेणेकरून काठ कच्चे राहणार नाहीत असे. दोन्ही साईडहून चांगली भाजलेली आहे चपाती आणि ही आपली आता डिश तयार आहे. तुम्ही असं लंच बॉक्ससाठी चपाती आणि मटकीची उसळ देऊ शकता मुलांना. सर्वांनाच आवडणारी ही भाजी आणि चपाती आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.